पांड्या पहिला सामना खेळणार नाही, तर चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध कोण असेल मुंबई इंडियन्सचा कर्णधार? रोहित शर्मा होणार का मुंबई इंडियन्सचा कर्णधार, का सूर्यकुमार यादव होणार, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, 22 मार्चपासून IPL सुरू होणार आहे. IPLचा पहिला सामना हा defending champion Kolkata night riders विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीमामध्ये खेळला जाणार आहे. IPLचा तिसरा सामना म्हणजे IPLच्या दुसऱ्या दिवशी 23 मार्च रोजी IPLचा महामुकाबला चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध मुंबई इंडियन्स या दोन्ही टीमामध्ये खेळला जाणार आहे. तर या सामन्यामध्ये हार्दिक पंड्या खेळणार नाही, कारण मागील वर्षी शेवटच्या सामन्यात मुंबई इंडियन्सच्या स्लो रेटमुळे हार्दिक पांड्यावरती एका सामन्याचे बॅन आले होते. तो एका सामन्यामध्ये खेळू शकणार नाही. तर अशातच मुंबई इंडियन्सचा कर्णधार कोण होणार? आताच नुकतीच चॅम्पियन ट्रॉफी जिंकून आलेला रोहित शर्मा होणार की सूर्यकुमार यादव होणार? तर मित्रांनो, मागील वर्षी मुंबई इंडियन्सच्या टीम मालकाने रोहित शर्माला कर्णधार पदावरून हटवून हार्दिक पंड्याला कॅप्टन केले होते आणि यावर्षीही मागील वर्षी खूप काही बातम्या येत होत्या की रोहित शर्मा मुंबई इंडियन्स सोडून जाणार, परंतु यावर्षीही मुंबई इंडियन्सने रोहित शर्माला रिटेन केलेला आहे आणि आता हार्दिक पांड्या पहिल्या मॅचमध्ये उपलब्ध असणार नाही. तर यावर्षी मुंबई इंडियन्सचा कॅप्टन हार्दिक पांड्या आहे. तर हार्दिक पांड्याच्या अनुपस्थितीमध्ये रोहित शर्मा पुन्हा कॅप्टन्सी घेणार का, का सूर्यकुमार यादवकडे मुंबई इंडियन्सचे कर्णधारपद असणार? जसप्रीत बुमराह तर या मॅचमध्ये खेळणार नाही, तो दुखापतीमुळे इंजर्ड झाला आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, रोहित शर्मा कॅप्टन होणार का हार्दिक सूर्यकुमार यादव पहिल्या सामन्यामध्ये मुंबई इंडियन्सचे नेतृत्व करणार? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून घडामोडीसाठी आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.